ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. स्वामी महाराज संन्यास धर्माचे खूप कठीण आचरण करायचे. अहिंसा परमोधर्म पाळायचे. आईशिवाय कोणालाही नमस्कार करायचा नाही. भिक्षा मागायची, त्याचे चार भाग करायचे. नदीला, गाईला, वैश्वदेव आणि नंतर उरलेला भाग स्वतःचा. एखाद्या वेळी भिक्षा मिळाली नाही तर खारीक आणि सुके खोबरे. दोन छाट्या, चार लंगोट्या, दंड, कमंडलू एवढीच जहागिरी. दत्त महाराजांच्या आज्ञेनुसार हिमालयात निघाले. प्रथम उज्जैनीहून महतपूरला आले. तिथे प्रवचन झालं, लोक आदर करू लागले. तिथे काळूभैया म्हणून एक विदेही सत्पुरुष होते. लोक त्यांना वेडा समजायचे, दगड मारायचे. लोकांना सांगितलं, असं करू नका, ते एक अवली आहेत. रामजी नावाचा ब्राह्मण त्यांची सेवा करायचा. काळूभैयांनी त्याची नौका पार केली. स्वामी महाराज पुढे सारंगपूरला आले. तिथे पुण्याचा एक देवी डॉक्टर केशवराव त्याचं नाव. तो मामलेदाराकडे राहायचा. लहानपणीच त्याचा विवाह झाला होता. पत्नीला सोडून आला होता. पत्नी शोधत शोधत आली. मामलेदाराने तिला मुलगी म्हणून केशवरावाचा संसार थाटून दिला. तिला एक मुलगा झाला. तो भ्रष्ट योगी होता. मुलगा पाच वर्षाचा असताना एका साधूने त्याला विचारले, प्रपंचात अजून किती दिवस राहणार? तर उद्या येतो म्हणाला. पुढच्या मार्गी जायचे म्हणून सदा सर्वदा योग करायचा, श्लोक म्हणायचा. श्लोक म्हणता म्हणता देह ठेवला. त्याची आई स्थितप्रज्ञ होती. सहा महिन्याने पंढरपुरात विठ्ठलाच्या साक्षीने तिनेही देह ठेवला. केशवरावाने दुसरे लग्न केले. आई आणि बायकोबरोबर सारंगपूरला आला. स्वामींना भिक्षेला या म्हणाला तर स्वामी म्हणाले, तू धर्मभ्रष्ट आहेस, मी तुझ्याकडे येणार नाही. घरी आल्यावर आई खूप रागावली. म्हणाली, तुझे काहीतरी सुकृत उदयाला आले आहे म्हणून स्वामींची भेट झाली आहे. त्यांना क्षमा माग, शरण जा. त्यांच्या आईने स्वामींना प्रार्थना केली, पदरात घ्या म्हणाले. तेव्हा त्याला संध्या वैश्वदेव शिकवून अनुग्रह दिला आणि त्याचा उद्धार केला.
या सारंगपुरात गोविंदराव म्हणून एक स्वामी भक्त होता. म्हणाला, मला कागलची मूर्ती द्या. स्वामी महाराज म्हणाले, तू गृहस्थ आहेस, तुला ही मूर्ती सांभाळणं अशक्य आहे. ही विलक्षण मूर्ती आहे. पण हट्टाने त्याने ती मूर्ती घरी नेली. गावात मंदिर बांधून प्रतिष्ठापना केली. पण त्याचा एकुलता एक मुलगा गेला. तो स्वतः आजारी पडला. अगदी गलित गात्र होऊन अंथरुणावर पडला. तेव्हा त्याला दृष्टांत झाला. बडवाईच्या वासुदेव दत्त मंदिरातल्या लक्ष्मणबुवांना मूर्ती दे. इकडे लक्ष्मणबुवांनाही दृष्टांत झाला. मूळ मानगावची मूर्ती बडवाई प्रांतात नर्मदा तीरी गेली. बजरंगगडचा एक ब्राह्मण होता. सारंगपूरच्या लोकांनी त्याला पत्र पाठवून स्वामींना ठेवून घ्या म्हणून सांगितले. ब्राह्मण बाहेरगावी गेला होता. घरात त्याचा सतरा अठरा वर्षांचा मुलगा होता. महाराज दारात आले त्यावेळी त्याची मती फिरली आणि त्याने त्यांच्यावर मुक्ताफळ उधळली. महाराज गावाबाहेर वटवृक्षाखाली राहिले. रात्र उघड्यावर काढली. पहाटे पुढे निघाले. त्या क्षणी मुलगा वेडा झाला. ब्राह्मण परत आला. पत्नीने घडलेला वृत्तांत सांगितला. ब्राह्मण त्यांच्या मागे मागे गेला, पण दीड वर्ष गाठ पडली नाही. दीड वर्षांनी भेट झाल्यावर साष्टांग नमस्कार केला, क्षमा मागितली, पश्चाताप झाला. महाराज थोडे रागावले, पण नंतर अंगारा दिला. त्या अंगाऱ्याने मुलगा बरा झाला. महाराज पुढे पिछोऱ्यास आले. तिथे मामलेदार बंधू होते. त्यातला भास्कर स्वामी महाराजांच्या पुराण श्रवणाला बसला तर त्याचा ब्रह्मसंबंध घुमायला लागला. म्हणाला, मी निपुत्रिक आहे, माझे कर्म कर. त्याचा नारायण नागबळी केला तर तो संबंध मुक्त झाला. खरेरा गावात एक बाई होती. तिचे तीन गर्भपात झाले होते. तिच्या हातून मशिदीची दुरुस्ती करवून घेऊन जिंदापासून तिला मुक्त केले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.